नमस्कार. आज आपण बघणार आहोत PLR डायरीमध्ये एक नवीन स्टोरी. या स्टोरीमध्ये साधारण 5-6 वर्ष झाली या स्टोरीला माझ्याकडे आलेली आणि सडनली इव्हनिंगला, एका इव्हनिंगला त्या लेडीचा कॉल आला मला. मी नाव बदलून सांगते, मी स्थान बदलून सांगते, कारण लोकांची प्रायव्हसी नको प्रॉब्लेम व्हायला. हे लोक ना थोडेसे गरीब होते. त्यांनी जस्ट आताच रूम रेंटवर घेतलं होतं दुसरं आणि ते लोक तिथे राहायला गेलेले, साधारण 1 वीक झालेलं. ते मला सांगायला लागले की ना घरामध्ये बरेच विचित्र गोष्ट होत आहे. आठवडाच झाला आम्हाला, नवरा बायको आणि एक छोटा 5-6 वर्षाचा मुलगा होता त्यांचा. ते लोक तिथे राहायला गेले, एक सिंगल रूम होतं. तर खूप विचित्र घटना घडतायत, कधी अचानक है ना, दिवसाला पण रात्रीला पण अचानक मांडणीवरनं भांडी खाली पडणं किंवा, आणि सिंगल रूम होतं त्यामुळे त्यांना खूप जाणवत होतं की अरे काहीच नाही, हवा नाही कुठून, काहीच नाही आणि कसं काय अशा गोष्टी घडतात. आणि बऱ्याच विचित्र विचित्र घटना घडल्या, असं कोणतरी चालतंय, कोणतरी धावतंय, पळतंय, अशा टाईपचा आवाज येणं आणि that continuously त्यांना असं जाणवत होतं की कुठून काहीतरी आहे जे त्यांना जाणीव करून देते की we are here. When husband wife थोडे जवळ यायचे त्यावेळेला ह्या गोष्टी जास्त घडायच्या असं म्हणत होत्या त्या मला. आणि मग नंतर काही दिवस ते तसेच राहिले आणि त्या दिवशी, ज्या दिवशी त्यांनी मला फोन केला त्या दिवशी तर अक्षरशः रडत रडत त्यांनी फोन केला आणि म्हणायला लागले की आम्ही कुकरला है ना खिचडी और डाळ काही लावलेलं आणि खूप सडनली विदाऊट म्हणजे ना काही समजलंच नाही काय झालं आणि त्यांचा कुकर अख्खा फाटला, ॲल्युमिनियमचा कुकर गरम होऊन फाटला आणि हे लोक म्हणजे ना जस्ट मध्ये वाचले, त्याचे तुकडे झाले अक्षरशः आणि सगळ्या घरामध्ये पसरले. हे लोक लकीली वाचले. त्यांचा मुलगा आणि ही लेडी होती घरी, तिने हस्बंडला कॉल केला, ती तिच्या आईकडे गेली आणि मग नंतर तिने मला कॉल लावला, कुठून तरी नंबर भेटला तिला. सो I tell हर की मग तुम्ही चेंज करू शकता का, मे बी काही निगेटिव्हिटी असू शकते तिकडे आणि जर हमल्यापर्यंत येत आहे ना, तुमच्या जीवावरती येते तर you have to म्हणजे चेंज करावं लागेल. तर शी is like की आता 1 वर्षाचा अग्रीमेंट झालंय, आम्ही डिपॉझिट परत नाही भेटणार, बराच प्रॉब्लेम आहे हे ते. म्हटलं ठीक आहे, मग हे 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 उपाय त्यांना सांगितले, हे करा आणि तुम्ही राहायला जावा, काही नाही होणार, ठीक आहे. आणि मग 2-3 दिवस ते लोक राहिले, मी सांगितलेले उपाय केले, तर मग तसं काही त्यांना जाणवलं नाही. पण त्यांनी त्यांच्या घर मालकीनला सांगितलं की अहो असं असं झालेलं हे ते, म्हणजे कंप्लेंट ते करतच होते. आणि मग ती लेडी म्हणायला लागली की हा काहीतरी घटना घडलाय आमच्या वरच्या खोलीमध्ये. नंतर त्यांनी सांगितलं, म्हणजे शी is also थोडासा मेंटली डिसबॅलन्स होतं त्यांचं, थोडंसं प्रॉब्लेम होता त्यांना मेंटली, असं अशा टाईपचं होतं त्यांचं. तर त्या लेडीला मग त्यांनी सांगितलं आणि तिने मग बोलता बोलता बोलली की माझी 2 मुलं होती जी म्हणजे मेंटली डिसबॅलन्स होते. आणि त्यांनी त्या घरामध्ये पहिल्या पहिल्या वेळेला, म्हणजे जेव्हा हे लोक राहायला गेले त्याच्या एक वर्ष आधी साधारण एका मुलाने सुसाईड केलेलं. त्याच्या साधारण 6 महिन्यानंतर, 4 ते 6 महिन्यानंतर समथिंग दुसऱ्या मुलांनी पण सुसाईड केलेलं. अशी केस तिकडे त्यांच्या रूममध्ये, म्हणजे हे एक विलासारखं होतं, वर खाली घर होतं, सिंगल रूम वरती त्यांनी रेंटला दिलेलं. मग तेव्हा तिकडे कोणी राहायला नव्हतं. ही मुलांनी तिथे जाऊन, म्हणजे दोघं पण मेंटली रिटायर्ड होते, म्हणजे प्रॉपर मेंटली रिटायर्ड होती ही मुलं. आणि पहिल्यांदा एकाने केलं, मग 6 महिन्यांनी साधारण दुसऱ्यानी केलं सुसाईड. तर त्या मला मग सांगायला लागल्या की मॅम, असं असं आहे इकडे, तर त्यामुळे मे बी असं जाणवत असेल, असं होऊ शकतं. तो I said okay, एक काम करा तुम्ही, त्याच्या आईला, त्या मुलांच्या आईला किंवा तुमच्या रूम मालकीनला थोडंसं एक कन्व्हिन्स करा किंवा सांगा त्यांना हे सगळं ना it's create पितृदोष. ठीक आहे, जर ह्याला आत्ता हील नाही केलं ना तर मग, कारण मेंटली रिटायर मुलं कसं काय विचार करतील ना, जाऊन सुसाईड करायचं, पंख्याला लटकायचं, म्हणजे अक्षरशः it's really big thing आणि काहीतरी वेगळं वाटतंय मला. एकदा त्यांना सांगा की कन्सल्ट करायला किंवा PLR करायला, आपण बघूया काय आहे काय नाही. आणि मग नंतर त्या रेडी झाल्या की हा, मला करायचं आहे, मला माहिती करायचं आहे, मला कळत नाहीये काय आहे काय नाही, अशा टाईपचं. आणि मग ती रेडी झाली, माझ्याशी बोलली आणि ती रेडी झाली PastLifeRegression करायला. आम्ही ठरवलं PastLifeRegression करायचं आणि त्यांनी डिसाईड केलं डेट. आम्ही प्रॉपर सबकॉन्शियसमध्ये गेलो, जाऊन तिने बघितलं पास्ट लाईफमध्ये की तिचं ना एक त्या लेडीचं एक प्रेमी होता, ज्याच्यावर तिचं खूप प्रेम होतं त्या मुलाबरोबर, पण घरचे ऍक्सेप्ट केलं नाही त्यावेळेला तिचं लग्न त्या मुलाबरोबर. आणि तिचं लग्न जबरदस्ती कुठेतरी दुसरीकडे दुसऱ्या गावात त्यांनी लावून दिलं. आणि तिथे गेली, ती लग्नात खुश नव्हती, नवरा चांगला नव्हता, बाकीच्या गोष्टी पण होत्या. आणि एक मुलगा झाला, आफ्टर 2 इयर्स अजून एक मुलगा झाला, 1-1.5 वर्षानंतर. तर साधारण तिने असं बघितलं की छोटा मुलगा 6 महिन्याचा, मोठा मुलगा 2 वर्षाचा होता. त्यावेळेला तिचा प्रेमी परत तिच्या आयुष्यात आला, त्यांचं परत कनेक्शन बनलं आणि तिला त्याच्याबद्दल फिलिंग्स खूप जास्त झाल्या आणि हिनी त्या दोन्ही मुलांना सोडून पळून जायचा निर्णय घेतला त्या माणसाबरोबर. ओके, आणि ती गेली निघून त्या मुलासोबत, त्या मुलांना सोडून. अक्षरशः एक म्हणजे 6 महिन्याचा आणि एक फक्त 2 वर्षाचा होता. एकदम नकळत बालकं होती ती, छोटी, छोटा तर म्हणजे दूध पीत होता.
इतका लहान होता आणि ती सोडून गेली त्यांना. त्यानंतर ह्यांनी पाहिलं की पास्ट लाईफमध्ये त्या दोन्ही मुलांचं आयुष्य खूप बत्तर झालेलं होतं. त्यांना व्हॅलिडेशनसाठी, लव्हसाठी त्यांच्या वडिलांनी तर दुसरं लग्न केलं, ठीक आहे, पण ही मुलं नेहमी असं सावत्र आई आणि बाकीच्या गोष्टींमुळे ना खूप परेशान राहिली आपल्या आयुष्यामध्ये, असं दिसलं त्यांना. आणि त्यानंतर मग त्यांनी हळूहळू पाहिलं की मुलं मोठी झाली, पण ते जे मनातला राग होता किंवा चीड होती ना, ती कधी गेलीच नाही आईसाठी जी होती त्यांच्या मनामध्ये. तर ते कुठेतरी प्रेम आणि आपुलकी शोधत शोधत ह्या सोलने डिसाईड केलेलं या लाईफमध्ये की तीच आई पाहिजे आणि हिनी काळजी घ्यायला पाहिजे. जेवढं तिने नाही दिलं ना त्याच्यापेक्षा डबल लक्ष द्यायला पाहिजे, डबल केअरफुल राहायला पाहिजे आमच्या बरोबर आणि रिलेशनशिप चांगलं करायला पाहिजे. पण ह्या लाईफमध्ये पण कुठेतरी असं झालं तिच्याबरोबर की ती चांगली आई नाही बनवू शकली. खूप चिडचिड, खूप राग, कारण दोन्ही मुलं मेंटली रिटायर्ड होती आणि त्या सोलनी मुद्दामून तसा जन्म घेतलेला की आईचं जास्त प्रेम भेटावं, जास्त काळजी भेटावी, म्हणजे ती कुठे जायलाच नको, डोक्यात दुसरी गोष्ट यायलाच नको तिला. दोन्ही मुलं अशी बनवून आली तिच्या आयुष्यामध्ये because of this. But या जन्मात पण तिने त्या गोष्टीची व्हॅल्यू केली नाही. मुलांना हाडतूड करणं, चिडचिड करणं, राग राग करणं, असं करत करत त्यांना ना हाडतूड करत करत मग ते मेंटली खूप डिस्टर्ब झाले, डाऊन झाले आणि दोघांनी असा पाऊल उचलला. कुठेतरी त्याचं पण निमित्त हीच होती. तिला खूप वाईट वाटलं. मग तिने पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये त्या दोघांना बोलवलं, त्या दोन्ही सोलला बोलवलं आणि त्यांना खूप माफी मागितली. त्यांना बघून खूप वाईट वाटलं तिला की आयुष्यात तिने ह्या सगळ्या गोष्टी केल्या, त्यांच्याबरोबर हे जाणीव झाल्यानंतर तिला खूप जास्त त्रास झाला आणि तिने खूप माफी मागितली त्यांना. आणि फायनली खूप स्ट्रगल नंतर त्या मुलांनी तिला माफ केलं, आईला त्यांच्या. आणि तो जो कॉर्ड होता, जो कनेक्टेड होता, तो कुठेतरी कट झाला. ओके. आणि मग नंतर आम्ही प्रयत्न करून ह्या दोन्ही आत्म्यांना, ह्या दोन्ही सोलला मोक्ष कुठेतरी किंवा मुक्ती कुठेतरी प्राप्त केली. जे भटकत होते ते व्हॅलिडेशनसाठी, लव्हसाठी, ते कुठेतरी त्यांना प्राप्त झालं. आईचं प्रेम भेटलं त्यांना. असं मिठी मारली आईने खूप जास्त त्यांना बघून आणि माफी मागितली आणि त्यांना कुठेतरी मुक्त करून टाकलं. त्यांनी माफ केलं आणि ते मुक्त झाले. हे आम्ही बघितलं पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये त्यांच्या. आणि त्यानंतर मग नेक्स्ट डे त्यांचा कॉल वगैरे आला की आता I am feeling better, light आणि बरं वाटतंय मला आता. कुठेतरी ओझं कमी होतं ना when we माफ करतो एखाद्या गोष्टीला किंवा माफी मागतो आपल्या आपल्या कर्माची, तर कुठेतरी ना आपलं आत्मा तृप्त होतो किंवा शांत होतो असं बघितलं जातं. तर हेच काहीतरी तिच्याबरोबर झालं होतं. ही गोष्ट शेअर करायची होती मला तुमच्याबरोबर. I hope की तुम्हाला आवडली असेल तर लाईक करताल, शेअर करताल आणि मे बी अजून कोणाला ह्याच्यातून काही गायडन्स भेटेल, काही शिकायला भेटेल की कर्तव्यापासून पळू नका. कर्तव्य आहे, हे कर्तव्य तेव्हा संपतील जेव्हा ते आपोआप कंप्लीट होतील. ठीक आहे, कर्मा तेव्हा संपतील जेव्हा ते आपोआप कंप्लीट होतील. पळालात की हे फॉलो करत राहणार आहे तुम्हाला. ओके, सो हे कुठेतरी शिकवण भेटते आपल्याला इकडे. चला मग ठीक आहे, thank you.